चालू कर.
चला तर आपण जाऊया आता टंकाई किल्ल्याला चाललो आहोत. हा टंकाई किल्ल्याला जाण्याचा कच्चा रस्ता,
छत्रपती शिवाजी महाराज.
कच्चा रस्ता आहे हा, बघू शकता तुम्ही.
ए मित्रा, किती वेळ लागला जायला आणि यायला?
अयो, लेकर घेऊन.
किती वेळ लागला?
किती वेळ लागला? क्या मालूम यार भाई.
कितना? दस मिनिट, पंधरा मिनिट ऐसा?
अर्धा घंटा, अर्धा घंटा.
आधा घंटा. ठीक आहे, ठीक आहे.
हा, लहान लहान लेकरं पहा महाराज. चला.
हे बघा, आपण चाललो आतो टंकाई किल्ल्याला. हे बघा पायऱ्या इथून इथे थोडं अवघड आहे, पण एवढं अवघड नाही.
चल चल, कसं असं.
पुढून पायऱ्या चालू होणार आहे आपल्याला. आपण पुढे पायऱ्यांनी जाऊ, जाणार आहोत.
नाही, पण काय होतं माहिती का?
अ, इकडून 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 असं आहे.
माझी तेच गडबड आहे.
आता काही नाही, तो आहे ना मार जागेवर होता हा नाही.
चला चला. हे बघ पायऱ्या,
हो महाराज, एवढं मग चढायचं कशाला पण? काय वर चढून काय भेटणार तुम्हाला?
सात करोड भेटणारे वरती गेल्यावर. वाटप चालू आहे वरती. हे बघा, आता इथे थोडस काहीतरी चढल्यावर इथे असा स्पॉट बघायला मिळतो. बसण्यासाठी जागा पण आहे. हे बघा, वारं खूप चालू आहे.
चला पुढे, चला बरोबर, चला. मग आम्ही चल नाही पण. चला चला
इकडून या, इकडून पायऱ्या, इकडून ये
चला चला चला
पायऱ्या. चाललो आहोत आपण टंकी किल्ला.
चल चला पुढे चला.
लक्षात नाही, खाली जाताना आपल्या लक्षात नाही आलं खाली पाण्याचं होतं ठिकाण साचवण्याचं, पण आपल्या लक्षात आलं नाही म्हणून आता आपण नंतर जाताना दाखवूया.
चालू प्रकारे चालताय.
हे बघा, इथे पण पाण्याचं आहे. ओ, पाण्याचं इथं पण आहे.
Very good.
बघा, इथं पण आहे पाण्याचं पाणी. पप्पा, पाणी इथं पण आहे. आता इथं पायऱ्या सोडून थोडा पायघाट लागतो, म्हणून थोडं दमाने चालायचं काम.
हे पाय पायऱ्या हे बघा, हे फक्त हो इथून पण होते पायऱ्या, पायऱ्या इथून
हा हो
इथून पण पायऱ्या आहे, पण त्या अवघड पायऱ्या जाण्यासाठी अवघड पायऱ्या आहेत, त्या चढण्यासाठी जागेवर आहे म्हणून नको जायला. समोर भरपूर डोंगर दिसतात, धुकं जमलेलं आहे. हे बघा, हे बघा, ह्या जागेवर पायऱ्या आहे. दम नसला का मग बजरंगबली बोलायचं, मग बरोबर चढतो. इकडून जातो. समोर तर पाहिलं का डेंजर वाटू राहिलं.
इथे बस तू देवीसारखी बस, तू देवीसारखी बस, त्या पाय पडे बस तिथं बस, देवीसारखी बस.
इथे थोड्या वेळ आपण ब्रेक घेऊया, थकलो.
मी खाली बस तुझ्या पाय त्याला. चला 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 चला.
बघा इथं अवघड आहे.
अय्यो मामी चपला
वा चला,
मारतोय महाराज महाराज महाराज.
आम्ही नाही प्रतापगडला गेलो
जय बजरंग बली.
चाल तू चाल चाल लवकर.
बरं का? तर आम्ही ते म्हणे जय भवानी, आम्ही म्हणलं जय शिवाजी.
हे बघा दगड कसे येते.
ते नाही असं नाही म्हणायचं, तुम्ही तुमच्या पप्पाला तरी अरे करे करता का? मग जगाचा पालन आहे त्याला कसं काय तुम्ही अरे करे करता? मग जय शिवराय म्हणायचं. ए,
हो बंद आहे.
ते कसं काय गेलते? ते बी दोन लेकरं घेऊन.
तिला अवघड आहे, सांभाळून या रे पप्पा, वरती अवघड आहे, हातात धरून या.
ए बिस्किट पारी बिस्किट बारी बिस्किट बारी
अरे अरे.
इथं अतिशय अवघड. इथं सटकतंय बरं का दगड, हा सटकतोय, हा दगड सटकाय बर का. हे दगडाला पाय नका देऊ, सटकतोय दगड. बघा तुम्ही पाहू शकता कसं गड चढू राहिलो आम्ही. तुम्हाला दाखवण्याचं काम आम्ही करतोय ह्या महाराष्ट्र दर्शन युट्यूब चॅनल. आता टेन्शन नक्की पायऱ्या लागल्या. युट्यूब चॅनलवरून आम्ही दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतो, आमच्याकडून जेवढं होतं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. फक्त तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला दाखवीत जाऊ. प्रत्येक गडाची आम्ही माहिती देत जाऊ तुम्हाला. आम्हाला सपोर्ट करा फक्त तुम्ही, लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन क्लिक करून. धन्यवाद. हे बघू शकता तुम्ही, हा डोंगर पुरा कोरलेला डोंगर आहे. हे कडाकडाचे त्याचे वाट. बघा आपण त्या टंकाई किल्ल्यावर होतो वरती, आपण तिथे ना आता इथे आलेलो आहे. हे बघा, बघा आपण तिथे चढलेलो होतो, आता इथे आलेलो आहे. बघा अयो, चला, जय बजरंग बली. हे बघा,
आपल्याला ना कमीत कमी प्रत्येकाला दोन दोन बाटल्या, म्हणजे आपल्याला दहा बाटल्या पाहिजे होत्या, दोन बॉक्स पाण्याच्या.
हे बघा, बघू शकता तुम्ही खालचा नजारा.
हे आमचा फोटो घ्यायचा, फोटो आमचा आमचा फोटो घ्या.
बघा, बघू शकता,
फोटो घे, फोटो घे, परत ड्रेस नको. लवकर नाही गेलं मार.
बघू शकता. आपल्या काही मेंबर अजून बाकी आहे. आपण त्यांना त्यांची थोड्या वेळ बसू, पाहू वाटलं
एकदम फोटो असा फ्रेश आला पाहिजे, एकदम असा एकदम वाटलं.
वरती असणार गडावरती असणार महादेवाचं मंदिर. आपण आता आलोय मंदिरात.
महादेवांचं हे असं भव्य दिव्य मंदिर.
अरे बाप रे बाप.
बम हो हो, काय मंदिर आहे, एक नंबर. हर हर बम भोले, शिव हर शंभो महादेव भगवान की जय.
महादेव.
हर हर महादेव श्री भोले बाबा. ओम नमः शिवाय, नमः शिवाय. प्रभू
हे काय नवस मागायचं
हे नाही नाही नाही, हे हे भोले बाबांच
काय?
अगदी पुरातन असणारं मंदिर पडलेलं आहे, पण हे असे मंदिर कमी बघायला आपल्याला मिळतात. हेमाडपंथी मंदिर आहे.
अतिशय सुंदर मंदिर आहे. आता संपलं. दोन किल्ले चढून, एक चढून उतरलोय, दुसरा चढलोय एकाच दिवशी. सोपं नाही आहे हा. छत्रपतींच्या काळातील असणारा हा ॲडव्हेंचर हे पण बघू शकता. बहुधा इथं पडलेल्या अवस्थेत आहे. काहीतरी समाधी असू शकते कोणाची तरी. आणि इथं असणारं पाणी गडावरती, समोर पूर्ण मनमाड आहे पलीकडं, हे समोर असणारी सर्व संपूर्ण पर्वतरांग आणि हे पाणी खतरनाक अनुभव, खतरनाक पाणी. हे पाणी म्हणजे गडकिल्ल्यांवरची पर्वणी. हे गडकिल्ल्यावर असणारं पाणी तुम्ही बघू शकता. पाऊस पडल्यानंतरचा हा धकधकता हे पाणी म्हणजे वा, अतिशय सुंदर. खूप पाणी साचलंय वरती, तळ निर्माण झालंय. आणि या सह्याद्रीत झोपायचा आणि सह्याद्रीत आराम करायचा एक अनुभव काही वेगळाच असतो. आणि ह्या सह्याद्री आपल्याला नेहमी खुणवत असतो. त्या सह्याद्रीमध्ये आपण आलं पाहिजे, सह्याद्रीमध्ये रमलं पाहिजे. सह्याद्री म्हणजे जणू काही पर्वणीच आहे आपल्याला. आणि साक्षात भगवंतानं दिलेले आपल्याला हा निसर्ग, आणि या निसर्गामध्ये आपल्याला रमता आलं पाहिजे. आपण आहोत आता टंकाई भगवंताने दिलेलं हे वरदान, आणि हे वरदान खऱ्या अर्थानं नजरेत सामावायचं असेल तर एकदा गडकोट किल्ल्यांवरती तुम्ही आलाच पाहिजे. आणि आमचे छोटे मावळे काय सांगू शकता, कसं वाटलं आज अंकाई आणि टंकई? हा
आजचा हा सर्वात मोठा निसर्ग पाहायला मिळतोय तुम्हाला आमच्या युट्यूब चॅनलवर. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. हीच आमची
अगस्ती महाराजांचं कसं वाटलं
अगस्ती मुनींची ऋषी तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आणि ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे महादेवांचं मंदिर तुटलेलं आहे टंकाईवर, पण अतिशय हे मंदिर खूप असं छान आहे, सुंदर आहे.
टंकई?
मध्ये महादेव खूप धोत्र्याचं झाड आहे त्याच्यापाशी एक.
आमचे छोटे महाराष्ट्र दर्शनचे चॅनलचे सर्व सर्व जे तुम्ही सर्व व्हिडिओ पाहतात ते आमचे छोटे उस्ताद बनवतात, आमचे वेदांत टेके. नाही बघू शकता तुम्ही पाणी. वा.